नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच असेल की आपण कस्टमरचं ब्लाऊज 38 साईजचं कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे, त्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत काय, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी साईजनुसार तुम्हाला कटिंग ठेवून कशा पद्धतीने कटिंग ब्लाऊज करायचे आहेत ते तुम्हाला अगदी सोप्यात सोपी तुम्ही पद्धत शिकू शकतात आणि दिवसभरात तुम्ही 2-4 तरी कंप्लीट ब्लाऊज तुम्ही शिवू शकतात. कस्टमरचे ब्लाऊज असतील कोणतेही असतील आणि महिनाभरात तुम्ही 8 ते 10पर्यंत तुमची पगार घरी बसून परफेक्ट पडू शकते आणि कस्टमरमध्ये तुम्हाला वाढही होणार आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना आणखीनही ब्लाऊज परफेक्ट शिवता येत नाही, तर त्या पद्धतीने मी कशा पद्धतीने परफेक्ट शिवायचे आहेत तर त्याची माहिती मी तुम्हाला प्रत्येक वेळेस देत असते. तुम्हाला जर माझे रेडीमेड पेपर कटिंग ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची व्हॉट्सअप नंबर जे आहे ती मी तुम्हाला देत आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजचा आपल्याला तीन ब्लाऊज आहेत, तर 3 ब्लाऊज आपल्याला एकदमच कटिंग करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला याच्यातून ह्या व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला मिळणार आहे की तुम्ही तुमचं कितीही काम असू द्या तर त्याच्यामधून तुम्ही कशा पद्धतीने माहिती मिळत असते किंवा कशा पद्धतीने तुम्हाला सर्व काही प्रोसेस कशी करायची आहे हे सर्व तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला देत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, समजून घ्या कुठे काय करायचं आहे काय नाही, हे बऱ्याच आणखीनही बऱ्याच मैत्रिणींना समजत नाही. तर आजचा आपल्याला 34 साईजची पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज कटिंग करायची आहे. तर अशाच पद्धतीने 32 साईज असेल, 30 साईज असेल, या पद्धतीने मी तुमच्यासोबत व्हिडिओ जे आहे ते शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्हीही तुमचे स्वतःचे घरी बसून दिवसभरात 3 ते 4 ब्लाऊज शिवू शकता. सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. त्यासाठी लाईक करा, शेअर करा. तर आजचा व्हिडिओ पाहू शकतात मैत्रिणींनो, इथे मी 34 साईजचा पूर्ण आपण पॅटर्न घेतलेला आहे, पाहू शकतात. तर कस्टमरचं ब्लाऊज आहे, तर मी कंटिन्यू तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवर कटिंग दाखवत आहे. तर पाहू शकतात इथे कस्टमरचं ब्लाऊज आहे, याची उंची कशी आता कमी आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की उंची जास्त होती, त्यावेळेस आपण कटिंग कशी करायची आहे, उंची कशी वाढवायची आहे. आता उंची कमी आहे तर त्यावेळेस पॅटर्नवरून उंची कमी कशी करायची आहे हे तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती देणार आहे. एकाच कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत. तर इथं पाहू शकता 12.5ची तयार उंची आहे. तर पाहू शकता 12.5 तयार उंची आहे. तर इथं पाहू शकतात मी अस्तर घेतलेले आहेत, अस्तरचे ब्लाऊज आहेत 1, 2 आणि 3, हे 3 ब्लाऊज घेतलेले आहेत, एकावर एक ठेवून घेतलेले आहेत ब्लाऊज पीस. म्हणजे हे अस्तर जे आहेत ती तुम्ही ब्लाऊज पीसही घेऊ शकता. आता इथं पॅटर्नची उंची आपली तयार 13.5 प्लस 1 इंच ॲड केलेला आहे, टोटल आपली 14.5ची याची उंची आहे. पाहू शकता 14.5 परफेक्ट अशी उंची आहे. आता याच्यावरून आपण कमी कशी करायची आहे तर खालच्या साईडने आपण सेम त्याच पद्धतीने आपण कमी करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आहे तसं हे पहा, इथून तुम्ही उंची किती घ्यायची आहे तुम्हाला, हे पहा तयार किती आहे तुमची 12.5, 12.5 प्लस आपण 1 इंच ॲड करणार आहे, तर 13.5वर मार्किंग केलेलं आहे. हा पॅटर्न घ्यायचा आहे, इथं ठेवायचा आहे. हे पहा अशा रीतीने आपण हे ठेवून घेतलेलं आहे. जिथं आपण मार्किंग केलेलं आहे ना तिथं ठेवून घेतलेलं आहे आणि आहे असं आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी पाहू शकतात 2.25 आहे. शोल्डर तुम्ही कस्टमरच्या ब्लाऊजचं शोल्डर किती आहे त्याच्यावर तुम्हाला शोल्डर कमी जास्त कसं करायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अडीचचं शोल्डर कसं करायचं आहे हे पहा. आता इथं 2.25चं परफेक्ट आहे, तर शक्यतो 2.25चंच प्रत्येक कस्टमरचं शोल्डर जे आहे ते राहू शकतं. क्वचित महिलांना जास्त मोठं लागतं तर त्यावेळेस तुम्ही इथून आपला हा जो आर्मोलचा भाग असतो पूर्ण माप जे असतं त्याच्यामधला निम्मा भाग करत असतात गोल राऊंडसाठी, तिथून आपल्याला हे वाढवून घ्यायचं असतं. तर ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं नसेल तर तो तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला व्यवस्थित असं समजून जाईल की कशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात आहे तसं मी हे ठेवून घेतलेलं आहे. आता बॅक साईडची उंची तुम्हाला गळ्याची उंची जी आहे ती कशी करायची आहे. आता हा आपला बॅक साईडचा भाग आहे, याचा मध्ये सेंटर काढलेला आहे, सेंटरपासून आपण हे व्यवस्थित आखून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. तर हा भाग आपला किती झाला, 9.5चा पूर्ण गळा झालेला आहे आणि खालच्या साईडने आपण अडीचचं मार्किंग केलेलं आहे. तुम्ही याच्या डिझाईनचे गळे काढणार आहे, त्यासाठी मी इथं आहे असं उतरवून घेतलेलं आहे, पाहू शकतात कमी केलेली आहे. तर टेपच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकतात आपली परफेक्ट अशी 12.5 प्लस 1 इंच 13.5ची उंची झालेली आहे. तर अशा पद्धतीने खूप सोप्या सोप्या टिप्स तुम्हाला ना या चॅनलवर पाहायला मिळत असतात, नक्की पहा. आता आपण हे पूर्ण किती घेतलेलं आहे, हे पूर्ण आपण 12.5 प्लस 13.5 घेतलेलं आहे. तर आपण किती 1 इंच मायनस केलेला आहे. तर हे पहा आता म्हणजे कमी केलेलं आहे. आता याचं पण आपल्याला 1 इंच कमी करून घ्यायचं आहे. तर आहे असा उतरवून घ्यायचा तुम्ही, हे पहा आहे असा उतरवून घेतला, हा भाग आपण आहे असा उतरवून घेतला. त्यानंतर तुम्हाला 1 इंचाचं इथं मार्किंग करायचं आहे, 1 इंचाचं इथं मार्किंग करायचं आहे आणि हा साईड पीस जो आहे तो इथं ठेवायचा आणि सरळ लाईन मारून घ्यायची. झाला आपला 1 इंचाचा मार्किंग कमी. आता ही कटोरी घेतलेली आहे, कटोरीलाही आपल्याला कमी करायची असेल त्यावेळेस तुम्ही त्याच प्रोसेसनं करायचे आहे, जसं की फक्त आणि फक्त आपल्याला कटोरीमध्ये कमी करून घ्यायचं आहे. आहे अशी उतरवून घ्यायची.
हे पहा, आहे असे उतरवून घेतलेले आहे. तसंच आपल्याला इथंही 1 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे, या साईडनेही 1 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथंही घ्यायची आहे इथं. तर इथून आपण हा भाग असा ठेवून घेणार आहे. पाहू शकता या पद्धतीने आपण ही मार्किंग करून घेणार आहे. हे पहा, आपली कटोरी कमी झालेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. पॅटर्नवरून तुम्हाला इतकं काही पूर्ण मदत होणार आहे ना, त्यासाठी वेळ न घालवता फास्टमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला माहिती घ्यायची आहे. Card set paper, art paper आणि प्लास्टिक वॉटरप्रूफ 3 प्रकारचे पेपर आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी वाईज मिळणार आहे आणि त्याच्यावर पूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही घेतल्याच्या नंतर म्हणता ताई तुमच्या पॅटर्नवरून आमचं काम खूप सोपं झालेलं आहे आणि गरज आहे, प्रत्येक महिलेला त्या पॅटर्नची गरज आहे. मला प्रत्येक वेळेस त्याचं जाणवलेलं आहे, त्यासाठी आपण हे उपलब्ध केलेलं आहे. अगदी 2 वर्षापासून आपण हे उपलब्ध केलेलं आहे. आजपर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर करून आज त्या स्वतःच्या पायावर उभं राहिलेले आहे. तर पाहू शकता इथं आपण ही क्रॉसपट्टीमध्ये काही चेंज करायचं नाहीये. आता राहिलेली आहे आपली बाही. तर पाहू शकतात ना तुमचा वेळही किती कमी होतो किंवा तुमचं कामही तुम्ही एकाच वेळेस तुम्ही 3-3 4-4 ब्लाऊज कटिंग करू शकताय. त्यासाठी तुमचा वेळही वाचणार आहे, कामही फास्ट होणार आहे आणि कस्टमरमध्ये तुम्हाला वाढही होणार आहे. आता बाही राहिलेली आहे आपली, तर पाहू शकतात बाहीची आपण मापे घेणार आहेत, म्हणजे तयार बाही किती आहे हे घेणार आहेत. तर पाहू शकतात इथं तयार बाहीची लांबी आहे 3.5, पण आपल्याला 4ची करायची आहे, अर्धा इंच वाढवायचा आहे. तर 4 प्लस आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. 4 प्लस 1 इंच ॲड केलं तर आपल्याला ही बाही जी आहे ती किती कमी करायची आहे, अर्धा इंच कमी करायची आहे. तर पाहू शकता सेम त्याच पद्धतीने प्रोसेस आहे आपली. जसं की आपण बाहीमध्ये जॉईंट द्यायची जी काही पद्धत आहे ना खूप सोपी आहे, तुम्ही ही ती पद्धत वापरू शकतात, अगदी परफेक्ट असा जॉईंट तुम्हाला मिळणार आहे. तर पाहू शकतात आहे असं आपण घेतलं, ओके. आणि इथून आपण हे पार्ट जे आहे ते आहे असा ठेवला की तुम्हाला हे पहा इथं मिळाला. त्यानंतर तुम्ही अर्धा इंच अशा पद्धतीने टेपच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लाईन मारून घ्यायची आहे. तुमचं बाहीची कमी झालेली आहे तर झालेली आहे. आता मी ही बाही जी आहे ती नंतर कट करणार आहे, जेणेकरून मला इथं एक साईडने मी जॉईंट देणार आहे, त्याच्यानंतर ही बाही मी ठेवून कटिंग करणार आहे. तर हे पहा आता हे मी पूर्ण कटिंग करून घेत आहे.
तर पाहू शकतात मैत्रिणींनो, तुमचा कपडाही खूप सारा राहतो आणि तुमचा वेळही वाचतो आणि खूप सारे कस्टमरचे तुम्ही कामे जे आहेत ती फास्टमध्ये करू शकताय. तर या पद्धतीने मी एकदम 3 ब्लाऊज जे आहे ती कटिंग केलेले आहेत. तुम्हालाही अशा पद्धतीने फास्टमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही, जसं की मी अगोदरही म्हटलेलं आहे की आपल्याकडं रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे, मी स्वतः कटिंग केलेलं आहे, तर ते तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुमच्या घर पोहोच मिळणार आहे, तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज लागणार नाही. अगदी घरात बसून तुम्ही 10 ते 15 हजार रुपये तुम्ही घरी बसून महिना कमवू शकताय. तर नक्की ऑर्डर करा. आणि तुम्हाला जर माझी पद्धत शिकायची असेल, डायरेक्ट तुम्हाला कपड्यावर शिकायची असेल तर त्याचे पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला तुमचा जे काही प्रश्न असेल, तुमचं जे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. त्याच्यावर मी व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे व्हिडिओ जे आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. त्यासाठी सबस्क्राईब करून ऑल करायचं आहे. तर बाय, काळजी घ्या.